पेठ तालुक्यातील हरणगाव ग्रामपंचायतने पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करत तसेच पेसा निधी अ, ब, क, ड या सर्व घटकांचे योग्य आणि पारदर्शक नियोजन करून ग्रामविकासामध्ये भरीव आणि उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या नियोजनबद्ध विकास कामांमुळे हरणगाव हे महाराष्ट्रातील आदर्श पेसा गाव म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. यशदा प्रशिक्षण संस्था, पुणे यांच्यामार्फत संपूर्ण गावाचे चित्रीकरण करण्यात आले. ग्रामविकासासाठी आवश्यक असलेले आराखडे, प्राधान्यक्रम ठरविणे, निधीचा योग्य वापर आणि लोकसहभाग याचा समन्वय साधत ग्रामपंचायतीने विकासाची एक नवी दिशा दाखवली आहे. पेसा कायद्यानुसार ग्रामसभेला केंद्रस्थानी ठेवून घेतलेले निर्णय, महिलांचा सहभाग, तरुणांची सक्रिय भूमिका आणि शासकीय यंत्रणांशी योग्य समन्वय हे या यशाचे मुख्य सूत्र ठरले आहे. या उल्लेखनीय कार्यामध्ये सरपंच पल्लवी विजय भरसट, ग्रामपंचायत अधिकारी वर्षा जेजूरकर, तसेच उपसरपंच हिम्मत भिका भोये, ग्रामपंचायत अधिकारी सदस्य प्रल्हाद गायकवाड, कचराबाई बदादे, संगीताताई ठेपणे, अलका जाधव, सावित्रा सहारे, किरण जाधव यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यासोबतच आनंदग्राम गाव विकास समिती, महिला बचत गट, तरुण मित्र मंडळ, ग्रामस्थ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा यांच्या संयुक्त सहकार्यामुळे विकासाचा हा आदर्श उभा राहिला. संपूर्ण टीमने अचूक नियोजन, पारदर्शक अंमलबजावणी आणि लोकसहभागावर भर देत काम केल्यामुळे हरणगाव ग्रामपंचायत राज्यातील आदर्श पेसा गाव म्हणून नावारूपास आली आहे. हरणगावचा हा विकास मॉडेल इतर पेसा क्षेत्रातील गावांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. यशदामार्फत करण्यात आलेल्या चित्रीकरणांमध्ये आदिवासी समाजातील संस्कृती, रूढी, परंपरा यांचे हरणगाव येथील झालेली जपणूक, हरणगावचे ऐतिहासिक पर्यटन आणि सांस्कृतिक दृष्टीने असलेले महत्त्व, हरणगाव ग्रामपंचायतने पेसा निधीतून केलेली नाविन्यपूर्ण कामे याचे चित्रीकरण करण्यात आले आहे, अशी माहिती ग्रामपंचायत हरणगाव यांच्याकडून देण्यात आली आहे.
नमस्कार, माझे नाव वेणू रवींद्र जाधव. मी ग्रामपंचायत हरणगाव येथे पेसा मोबिलायझर म्हणून काम करते. या ग्रामपंचायतीमध्ये उमेद अंतर्गत 29 महिला स्वयंसहायता समूह आहेत. समूहातील महिलांना या ग्रामपंचायतने विविध प्रकारचे प्रशिक्षण दिलेले आहे. साबण तयार करणे, परसबाग तयार करणे, गांडूळ खत तयार करणे, नागलीपासून बिस्किट तयार करणे, कापडी पिशव्या तयार करणे, फॅशन डिझायनर, शिलाई मशीन, गांडूळ खत तयार करणे असे प्रशिक्षण दिलेले आहे. गांडूळ खताच्या प्रशिक्षणाचा येथील महिलांना भरपूर प्रमाणात फायदा झालेला आहे. महिला गांडूळ खत स्वतः तयार करतात व आपल्या शेतामध्ये वापरतात. त्यामुळे त्यांच्या बऱ्याच प्रमाणात खर्चात बचत झालेली आहे. तसेच गावामध्ये प्रत्येक कुटुंबाला दोन प्रकारचे डस्टबिन दिलेले आहेत. एक सुका कचरा आणि एक ओला कचरा वेगवेगळा करण्यासाठी हे दोन प्रकारचे डस्टबिन दिलेले आहे. तसेच गावामध्ये प्रत्येक वार्डमध्ये दोन मोठ्या प्रमाणात डस्टबिन ठेवलेले आहेत. तिथे लोक स्वतः जाऊन सुका कचरा व ओला कचरा वेगवेगळ्या टाकत आहेत. तसेच गावामध्ये महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने सॅनिटरी नॅपकिन हे मशीन बसवलेले आहे. गावामध्ये स्वच्छता मोहीम राबविली जाते.
नमस्कार, मी पल्लवी विजय भरसट, सरपंच हरणगाव. आमच्या गावात स्वच्छ व हरित गाव या अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला डस्टबिन वाटण्यात आले. किशोरवयीन मुलींना प्रशिक्षण देण्यात आले. सॅनिटरी नॅपकिन वाटण्यात आले. गावात कचऱ्यापासून खत निर्मिती केली जाते. ग्रामपंचायतीने गांडूळ खताचे बेड उपलब्ध करून दिलेले आहेत. सर्व शासकीय इमारतींना सोलरवरून वीज पुरवठा केला जातो.
प्रतिनिधी भगवान आचारी, maharashtra samachar, Nashik.